नमस्कार मंडळी, Tejas Voice आपलं स्वागत. आपल्याला माहिती आहे की गेल्या अनेक दिवसांपासून म्हणजे गेल्या चार पाच दिवसांपासून खरं तर मांसाहार आणि प्राण्यांच्या कत्तली संदर्भात महाराष्ट्रात विषय गाजतोय, तो पेटतोय आणि याला कारण आहे महाराष्ट्रातील thane जिल्ह्यात स्थित असलेली कल्याण शहरातील kalyan dombivali महानगरपालिका. खरं बघायला गेलं तर kalyan dombivali महानगरपालिकेने एक अत्यंत चांगला निर्णय घेतलाय, जो कदाचित सर्वसमावेशक असा नक्की नाहीये, परंतु योग्य डिसिजन आहे की भारताच्या स्वातंत्र्य दिनी म्हणजे पंधरा ऑगस्टला जो आपण दिवस साजरा करतो भारताचा स्वातंत्र्य दिन, त्या दिवशी मांसाहारी किंवा कत्तलखान्यांवर बंदी हा निर्णय योग्य आहे. या निर्णयाला चोहू बाजूकडनं टीका होते, विरोधक असतील किंवा ज्यांना हा निर्णय नाही आवडला त्यांची टीका आपण ऐकली. अर्थात त्यांची टीका देखील काही प्रमाणात योग्य आहे, कारण सर्वसमावेशक असा हा निर्णय मानता येऊ शकत नाही. कन्फ्युजन ज्याला आपण म्हणतो ते आहे की जर animal स्लॉटरिंग म्हणजे प्राण्यांच्या कत्तलखान्यांवर बंदी टाकली किंवा बंदी जी लावली आहे महानगरपालिकेतर्फे लावण्यात आली आहे ती जर योग्य आहे तर मग जे मोठे हॉटेल्स आहेत किंवा मॅकडी असेल किंवा इतर जे मोठे जे प्लेसेस आहेत जिथे मांसाहारी पदार्थ मिळतात त्याचं काय, या संदर्भात अनेक कन्फ्युजन्स आहेत. कोण म्हणतं आमचा रोजगाराचा प्रश्न आहे. Tejas Voiceच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की पॉइंट ऑफ व्ह्यू असा आहे की पंधरा ऑगस्ट जसं आपला स्वातंत्र्याचा दिवस आहे तसंच त्या दिवशी निदान प्राण्यांना कापू नये, त्यांच्या हाल अपेष्टा होऊ नये, मग ते कुठल्याही रिलिजनच्या मार्फत असो, आणि हा अत्यंत योग्य आहे. खरं तर महाराष्ट्रातल्या पुढाऱ्यांनी किंवा राजकारण्यांनी हा विषय खूप वेगळ्या पद्धतीने आणि सरळ आणि सोप्या भाषेत समजावायला हवा होता. तसं न होता आमच्याकडे चालतं मग आम्ही या जातीचे, आम्ही या समाजाचे यावर भर देण्यात आणि आम्ही सणासुदीला किंवा उत्सवाला आमच्या घरी नॉनव्हेज चालतं वगैरे यावर भर दिला, हेच खरं दुर्दैव आहे. खरं तर kalyan dombivali महापालिकेने घेतलेल्या निर्णयावर केवळ thane जिल्ह्यातील नाही, संपूर्ण महाराष्ट्रातील म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील काही महापालिकांनी या निर्णयाचं अनुसरण केलेलं आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे, अभिमानास्पद गोष्ट आहे. दुर्दैवाने आपल्याकडे लोकशाहीच्या नावाखाली एक वेगळा अजेंडा वापरला जातो. यापेक्षा जर लोकांना सरळ आणि सोप्या भाषेत असं सांगितलं असतं की जसं पंधरा ऑगस्ट हा भारतीयांसाठी, हा हिंदुस्थानवासियांसाठी स्वातंत्र्याचा दिन आहे, तसंच त्या दिवशी निदान प्राण्यांना हाल अपेष्टा होऊ नये, त्यांच्यावर सुरा लावला जाऊ नये, त्यांना देखील तो दिवस जेवढं जेवढ्या प्राण्यांना शक्य आहे तेवढ्या प्राण्यांना तो उपभोगता यावा, हा उद्देश खरं समजवणं भाग होतं. आणि जे जसं आम्ही तुम्हाला Tejas Voiceच्या माध्यमातून सांगितलं की मोठे हॉटेल्स किंवा मॅकडॉनल्ड्स किंवा इतर तत्सम ठिकाणी इथे देखील तोडगा काढायला हवा होता, ना की वाद घालायला. रोज प्रतिक्रिया येतात आणि त्या प्रतिक्रिया खूप डिस्टर्बिंग आहेत की सामान्य माणसांना कसं म्हणतो ना, राजकारण्यांच्या लेखी आपण आपली किंमत काय, तर एक साधा निर्णय आहे की पंधरा ऑगस्टला कत्तलखाने बंद असावे. त्यावरनं एवढं घमासान होतंय तर सामान्यांची जागा काय, त्यांची योग्यता काय? एक लक्षात ठेवा की भारतातले लाखो जण सोडून गेलेत. पुढच्या दहा वर्षांनी भारतासह जगातली काही लोक मंगळावर राहायला जाणार आहेत असं प्लॅनिंग चालू आहे. आणि या देशात अजूनही खूप खालच्या पद्धतीचं वातावरण होतंय, राजकारण केलं जातंय, त्याला मात्र Tejas Voiceचा विरोध आहे. धन्यवाद.